सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रेल्वे स्थानकांना आता एक वेगळं स्वरूप प्राप्त झालं. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या अथक प्रयत्नांमुळे कोकणातील 12 रेल्वे स्थानकांना पर्यटनाच्या दृष्टीने एक उच्च दर्जा प्राप्त झालाय. आज क्रांती दिनाच्या निमित्तानं या सर्व रेल्वे स्थानकांच्या सुशोभीकरणाचं लोकार्पण करण्यात आलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली, ओरोस, सावंतवाडी या तिन्ही तालुक्यातील रेल्वे स्थानकांवर सुशोभीकरणाचं कार्य सार्वजनिक बांधकाम विभागानं गेल्या वर्षभरात तातडीनं पूर्ण केलं. त्याचा लोकार्पण सोहळा आज रोजी संपन्न झाला.
स्वप्न आता सत्यात उतरत आहे आणि या ठिकाणी अनावरण झालेलं आहे या फलकाचं कोनशिला अनावरण.
यावेळी प्रमुख पाहुणे माजी केंद्रीय मंत्री तथा विद्यमान खासदार नारायण राणे उपस्थित होते. वैशिष्ट्य म्हणजे या सर्व स्थानकांना अतिशय अत्याधुनिक पद्धतीने सजवण्याचं कार्य बांधकाम विभागाने केलंय. त्यासाठी 100 कोटीचा निधी सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्या माध्यमातून प्राप्त झालाय. सावंतवाडीतील रेल्वे स्थानकांची अधिकाऱ्यांसोबत पाहणी करण्यात आली. प्रमुख पाहुणे म्हणून आलेले खासदार नारायण राणे यांच्या हस्ते फीत कापून लोकार्पण सोहळ्याचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी आपलं मनोगतही व्यक्त केलं.
आनंद होतो की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी व महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आदरणीय आमच्या सर्वांचे नेते.
प्रमुख पाहुणे म्हणून खासदार नारायण राणे यांनी सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे, कोकणची शान म्हणजे कोकणची समृद्धी अशा व्याख्या जगाच्या कानाकोपऱ्यात गेली पाहिजे. अशा प्रगतीमुळेच आपल्याकडचं पर्यटन हे आणखीन वृद्धिंगत होईल अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. नारायण राणे यांनी यावेळी पत्रकारांशी संवाद साधला आणि बांधकाम खात्याचेही आभार मानले.
यासाठी गाडीचा उपयोग करा. नाही मुंबईला जायला बरं आहे. जायचं, दुसऱ्याशी यायचं, खुश होतात. अरे पण मुंबईला काय घेऊन गेला, काय विकलं, किती पैसे मिळवले आणि जिल्ह्यात आणले? असे पैसे आणाल ना, आपलं पर कॅपिटा इन्कम 500च्या वर 2 वर्षात जाईल. 2 वर्षात नाही परत प्रयत्न करा. आपल्याकडे आता काही मुलांना प्रमाणपत्र दिले आमच्या रवी चव्हाण. नोकरी पाहिजे शिकल्यावर.
नोकरी 20,000, 30,000, 40,000, 50 वर जात नाही, पण व्यवसाय केल्यास आज 50.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रमुख तीन रेल्वे स्टेशन kankavli, बोरस आणि तिसरं सावंतवाडी त्यांचं सुशोभीकरण पूर्ण झालं आणि त्याचं लोकार्पणचा कार्यक्रम होता. मी त्या निमित्ताने पालकमंत्री रवी चव्हाण यांचं अभिनंदन केलं आणि जनतेला आवाहन केलं, ही स्टेशन सुशोभीकरण होत आहे, वाहतूक व्यवस्था दर्जेदार होते आहे, जनतेने याचा लाभ घेऊन उद्योग व्यवसायासाठी वाहतूक व्यवस्थेचा, रेल्वेचा उपयोग करावा आणि या रेल्वे स्टेशनचे सुशोभीकरण पाहता आनंद देणारा आहे. हे आनंद तुम्हाला तुमचं आयुष्य वाढवायला मदत करेल.
सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा आहे. कोकण रेल्वेच्या या सुशोभीकरणामुळे पर्यटनाच्या दृष्टीने एक पाऊल पुढे गेलंय, हे मात्र यावरून स्पष्ट झालंय. Bureau news, live in Maharashtra news, Sindhudurg.